आपण गाडीमध्ये टेप बसवण्यासाठी मेकॅनिकलला सांगितलं होतं, टेप काय त्या पद्धतीचा मिळालेला नाही. जरी असला तरी ते म्हणत होते की स्क्रीन बसवा म्हणजे अजून चांगलं होईल. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ. सकाळ सकाळ एकदम आज थंडी गारवा सुटलेला आहे पुन्हा एकदा. दोन चार दिवस थंडी नव्हती. आज सकाळी एकदम सकाळी ट्रॅक्टर जे आहे ते तुम्ही बघू शकता, गहू पेरण्यासाठी इथं आलेलं आहे. लांब गेले आता ते सध्या. आणि सारा पद्धतीनं गहू या ठिकाणी मी पेरत आहे. त्यासाठी आपण थांबलेलो होतो. आपलं घरचं सुद्धा ट्रॅक्टर आहे बघा, परंतु सारा पद्धतीनं आपल्याला गहू पेरायचा असल्यामुळं आपण ठेवलं होतं. आता ते आलेलं आहे. एवढा गहू आज एक एकर जो आहे तो पेरून घ्यायचा आणि नंतर बैलावर दंड सोडून घ्यायची, म्हणजे पाणी द्यायला पण आपल्याला सोपं होणार आहे. ते जवस पण आणलेलं आहे थोडंसं, आणि एका पट्ट्यामध्ये कडेच्या एका कोपऱ्यातल्या एका पट्ट्यामध्ये हे जवस पेरायचं आहे. आता डोब्याने दंड मारून घेतो, म्हणजे पाणी द्यायला एकदम सोपं होईल. आजच्या खुराकामध्ये हरभरा टाकला आहे. शेळ्यांची पिल्ले बघा किती मस्त बागडत आहेत पटांगणामध्ये. खूप छान दूध वगैरे पिऊन मस्त उड्या मारत फिरतात. शेजारच्या शेतामध्ये शेजारी विहीर पडत आहेत आणि पोकल्यांनी आता सध्या विहिरीला पाणी पण चांगलं लागलेलं आहे. शेवटाचे दिवस आहेत, पाणी चांगलं आहे सध्या तरी. त्या दिवशी इथला टेप जो गाडीतला काढलेला होता आणि काय ते झाले ते नंतर सांगतो म्हणले होते आपल्याला, परंतु त्याचा आयशी तर गेलाच आहे, परंतु अशी एक किट जळाली आहे म्हणतात की ते हा टेप जो आहे तो इथं दुरुस्त होणार नाही. आता नवीनच टेप ह्या गाडीमध्ये आपण बसवून घेणार आहोत चांगल्या कंपनीचा. तर बघूयात आता त्यांच्याजवळ चाललोय आपण मेकॅनिकलजवळ, आणि मग ते आपल्याला टेप दाखवून या ठिकाणी बसवून देतील. तर ज्यांच्याकडे आपण टेप दिलेला होता त्यांच्याकडे आता हा टेप म्हणजे दुरुस्त होणारच नाही आणि नवीन टेप पण त्यांच्याकडे नाही. तर आता दुसऱ्या दुकानामध्ये, कार डेकोरच्या दुकानामध्ये जाऊन आपण चौकशी करून नवीन कंपनीचा टेप घेऊया. जर तिथं जर भेटला नाही तर मग पुन्हा त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपण मागवायला लावू टेप. आबा, मी आणि मस्के पाटील या ठिकाणी चहा घेतला, प्रेमाचा चहा. मस्तपैकी इथं भेट झाली होती. आता आम्ही चाललोय खंडाळ्याला.
आता आम्ही चाललोय खंडाळ्याला. तिथे एक भारुडकर आहेत, ज्येष्ठ भारुडकर, आणि माझं जे दुसरं चॅनल आहे शेवटची पिढी म्हणून, तर त्या चॅनलसाठी त्या भारुडकराची मुलाखत घ्यायची आहे आणि ती मुलाखत घेऊन त्या चॅनलला मी टाकतो. ते चॅनल खूप छान आहे, व वयोवृद्ध लोकांसाठी आम्ही त्याच्यावर मुलाखती वगैरे घेऊन टाकतो शेवटची पिढी म्हणून. त्याची लिंक मी वाटल्यास डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो, तुम्ही त्यालाही व्हिजिट करू शकता. आता चाललोय खंडाळ्याला आणि मस्के पाटील पण येतो म्हणले सोबत, ते पण आता निघालेत आणि आबा पण आहेत सोबत. तर ठीक आहे, चला आता खंडाळा. ते पवार कुठं आहे तो? आहेत का इथं गावात पवार? आपलं भारुड म्हणत होते.
पवार ती बारोट करते ती.
थांबा थांबा, भारुड भारुड
असतंय.
कुठं आहेत ते?
त्याचं घरी इथं आहे. तिथं कुठे बी चौकात गाडी उभा करून विचारतं, सांगते ती कोण बी. देवळापुढे तर असेल, नसेल तर घरी तर.
बघा इथं झोपले बघा, हेच आहेत भारुडकर.
हा, आत्माराम.
इथे खंडाळा गावामध्ये आम्ही आलो आणि भारुडकार जे आहेत वयोवृद्ध ज्येष्ठ झालेले, तर ते इथंच एसीमध्ये झोपलेले आढळून आलेत. तर आता भेटूयात त्यांना आपण. आता मस्तपैकी मुलाखत घेऊन आता आम्ही माघारी चाललोय. छान मुलाखत झाली. जे भारुडकर आहेत त्या भारुडकराची मुलाखत घेतली दुसऱ्या चॅनलसाठी, शेवटची पिढी. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, तिथं तुम्ही ती मुलाखत पाहू शकता. आता चाललोय तुळजापूरला. काय नाही, तर चंपाषष्ठी असल्यामुळे खंडोबाची काठी जी आहे ती मिरवण्यात येत आहे गावामध्ये. स्क्रीन बसवायला जायचं आहे, त्यांनी सांगितले स्क्रीन आलेली आहे आणि गाडीमध्ये बसवायचं आहे. तोपर्यंत जर थोड्याशा शेळ्या ज्या आहेत त्या शेतामध्ये फिरवायच्या आहेत आणि चगळ वगैरे जे आहे ते इथं जाळून घेत आहे. आपण गाडीमध्ये टेप बसवण्यासाठी मेकॅनिकलला सांगितलं होतं, टेप काय त्या पद्धतीचा मिळालेला नाही. जरी असला तरी ते म्हणत होते की स्क्रीन बसवा म्हणजे अजून चांगलं होईल, व्यवस्थित वाटेल. तर ठीक आहे म्हणून आता स्क्रीन बसवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आता गाडीमध्ये टी व्ही व्यवस्थितपणे बसवून आपल्याला मस्त एन्जॉय पण करता येणार आहे. बघूयात आता कसे दिसते टी व्ही गाडीत बसवल्यानंतर बोलेरो गाडीमध्ये.
अजून जोडणी चालू आहे. मी तर एक्सायटेड झालो आता बघायला की स्क्रीन कशी दिसते गाडीमध्ये. घरी मुलांना पण चिकन लॉलीपॉप घेऊन आलोय, ते तळून खातात.